अं, दीपाली पाटील ma'am, welcome. जे काही तुम्हाला शरीर शुद्धी ऑनलाईन मोडमध्ये आपण योग निसर्ग उपचाराद्वारे शरीर शुद्धी केली, त्याचे काय तुम्हाला एक्सपिरियन्स आले, शेअर करा आमच्याशी.
अ, नमस्कार सर, माझं नाव दीपाली पाटील. माझं वय आता चाळीस आहे. अ, मला शरीर शुद्धीकरण अ, केल्यामुळे खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय आणि अ, वजन पण माझं थोडं कमी झालंय. चेहऱ्यावर ग्लो आलाय.
किती किलो कमी झाले वजन?
ॲसिडिटीचा ॲसिडिटीचा खूप त्रास होत होत होता मला, तो पण माझा कमी झालाय. आणि तुम्ही ऑनलाईन जरी असलं तरी खूप छान करून घेतलं सगळं, अ, ते एक अ, छान झालं सर.
ओके. वजन वजन कितीने कमी झालं तुमचं?
धन्यवाद सर. दोन किलो.
दोन किलो वजन कमी झालं आणि ॲसिडिटीचा त्रास कमी झाला तुमचा.
कमी झालाय, हो सर. हा.
नक्कीच. ओके, thank you. तुमच्या अशीच तुमची प्रोग्रेस नक्कीच चालू राहो. Thank you, thank you so much.
हो, thank you sir.